कि पूरा सा रास्ता कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके नेते धर्मवीर आमदार श्री संजय भाऊ आपल्या सर्वांत या ठिकाणी भरपूर स्वागत बुलढाणा शहराच्या आकाशामध्ये आज महाराष्ट्राच्या राजकारणातील वातावरण मंडळी

का उदा सगळ्यात पहिलं उद्घाटन तिथे आहे महार्गाचे लोकार्पण गौरवभाप्र तीर्थाचा सार्वभौम स्वराज्याचा आपल्या बुलढाणा शहरामध्ये आपल्या बुलढाणा शहराच्या धर्तीवर राजमान झालेलं आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री भारणीय रामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय श्री रामदार अजितराय पवार साहेब आणि जातो भारतीय रामदार श्री प्रतापरावजी जाधव केंद्रीय मंत्री आयुष मंत्रालय भारत यांचं हे आगमन या ठिकाणी झालेलं आहे बुलढाणा शहराचे धर्तीवर इडी पांडिवनाचं आगमन झालेलं आहे त्यांचा हेलिकॉप्टर लॅट झालेला आहे आणि आता आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचं निमंत्रित सामंत्री आपण सर्व देशांच्या विनंती खातील या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आपल्या सर्वांचं जाणकी धर्मवीर आमदार श्री सजी भाऊ आगवान या भव्य व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात आपल्या आपल्यासाठी